पवारांना टीका केल्याशिवाय हेडलाईन होत नाही. सुप्रिया सुळेंनी Raj Thackreay आणि उपमुख्यमंत्री Devendra Fadanvis यांना प्रत्युत्तर दिलंय. पवारांना अजितदादांमुळे रायगडावर जावं लागलं असं सुद्धा फडणवीस म्हणाले आणि पवारांना आताच महाराज कसे आठवले असा प्रश्न Raj Thackreay यांनी उपस्थित केलाय.
चाळीस वर्षानंतर रायगडावर जावं लागलं याचं क्रेडिट अजितदादांना द्यावं लागेल.
काय का असे ना, दोघांची हेडलाईन झाली ना. Raj Thackreay आणि देवेंद्रजींना शरद पवारांचं नाव घेतल्याच्या हेडलाईन होते का? तुमच्या प्रश्नाचंच माझं उत्तर आहे.
चाळीस वर्षानंतर रायगडावर जावं लागलं याचं क्रेडिट अजितदादांना द्यावं लागेल.
काय का असे ना, दोघांची हेडलाईन झाली ना. Raj Thackreay आणि देवेंद्रजींना शरद पवारांचं नाव घेतल्याच्या हेडलाईन होते का? तुमच्या प्रश्नाचंच माझं उत्तर आहे. संविधानाच्या चौकटीत राहूनच हा देश चालला पाहिजे. हे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली ही दिशा आहे आणि त्याच्यात एका लोकशाहीमध्ये प्रत्येकाला इलेक्शन लढायचा हा अधिकार आहे आणि पक्षाच्या चिन्ह आणि पक्ष हे ज्या चुकीच्या पद्धतीने आमच्याकडून काढून घेतलं, आदरणीय पवार साहेब आणि सगळ्याच सहकाऱ्यांचं खूप योगदान आहे त्याच्यात, आणि ते काढून घेतलं आणि त्याच्यानंतर आम्हाला कुठलंही चिन्हही मिळू नये आणि पक्षाचं हे न्याय हे नावही मिळू नये असा युक्तिवाद वकिलांनी केला. पण मी माननीय सुप्रीम कोर्टाचे मनपूर्वक आभार मानते की माननीय सुप्रीम कोर्टाने खरं तर ताशेरे सोडले आणि त्यांना सांगण्यात आलं की त्यांना पक्ष हा मिळणार, त्यांना चिन्हही मिळणार. ही लोकशाही आहे, ही दडपशाही नाही आहे. त्याच्याच विरोधात आम्ही लढतोय. ही आम्ही जे गोष्ट कर सातत्याने म्हणतोय की ही दडपशाही आहे, लोकशाही नाही. Data speaks for itself. त्यांनी जे जे मनात आहे ते ओपनली तोंडातून बाहेर आलेलं आहे आता. त्याच्यामुळे मला काही आश्चर्य वाटत नाही, कारण का ते दडपशाही आहेत. आणि मला असं वाटतं आम्ही तर लढतोच आहे, पण त्यांच्या मित्रपक्षांनी याचा विचार केला पाहिजे की बावनकुळेजींनी जे स्टेटमेंट केलंय हे कुणाच्या उद्देशून होतं.